नगरपरिषद निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मतदान जे आहे साडेनऊ पर्यंत हे जामखेड मतदारसंघामध्ये झालेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी विधान परिषद सभापती Ram Shinde सर आहेत. सर, कसा उत्साह आहे मतदारांमध्ये आणि काय रिस्पॉन्स मिळतोय?
आपणच बोललात आता की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक टक्केवारी मतदानाची जामखेडमध्ये झालेली आहे. याचा अर्थ सत्ताधारी पक्षाला, भारतीय जनता पार्टीला आणि विकासाला मत द्यायचं असल्या कारणाने मतदार मोठ्या प्रमाणात थंडीमध्ये देखील बाहेर पडलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार जनतेतून प्रांजलताई चिंतामणी आहेत त्यांना आणि नगरसेवकाला मत देण्यासाठी खऱ्या अर्थाने बाहेर पडलेले आहेत. आणि उत्स्फूर्त अशा गेल्या पाच सहा वर्षाच्या कालखंडामध्ये विद्यमान आमदार रोहित पवार यांनी एकोणीस मध्ये आणि चोवीस मध्ये काय काम केलंय आणि काय नाही केलं याचा हा लेखाजोखा आहे आणि मी केलेलं काम सुद्धा लेखाजोखा आहे. त्याच्यामुळे तुलनात्मक दृष्ट्या राज्यात सत्ता आहे, मुख्यमंत्री महोदय काल प्रचाराला आलेले आहेत, त्याच्यामुळे रोहित पवार आता उद्या पराजय होणार याचा नॅरेटिव्ह सेट करतायत की पायाखालची वाळू पूर्ण घसरलेले मतदारांनी प्रचाराला येऊ दिलेला आहे, नाकारलेला आहे आणि त्यांचे जे निवडणुकीतले पैसे वाटायचे फंडे आहेत ते देखील आता माझ्याकडेच त्यांचे सर्व साथी, हे बघा कर्जतचे नगरपंचायतचे सगळे नगरसेवक देखील माझ्याबरोबर आले, त्याच्यामुळं अशा पद्धतीनं त्यांचे सगळे फंडे उघड झालेले आहेत, जनतेने नाकारलेले आहेत. त्याच्यामुळे उद्याच्या पराजयाची तयारी हे आमदार रोहित पवार करताना दिसत आहेत. त्यामुळं असे बेसुमार आणि बेछूट आरोप करतायत, पण आरोपात कुठलंही तथ्य नाही आणि म्हणून लोकांना नावं ठेवायचं एवढंच त्यांच्याकडे शिल्लक आहे, सांगायला द्यायला काहीच नाही.
त्यांनी आरोप केला आहे की पाच पाच हजार रुपये प्रति मताला दिले गेले दोन्ही गटाकडून, जवळपास पंचवीस कोटी रुपये या जामखेडमध्ये वाटण्यात आले.
आता काय आहे की बारामती अग्रो एवढी त्यांची दहा हजार कोटीची कंपनी आहे, त्याच्यामुळे मोठे मोठे आकडे त्यांना दिसत आहेत, कारण त्यांच्याकडे सीबीआयची, ईडीची चौकशी प्रलंबित आहेत, अनेक त्यांच्यावरती गुन्हे झालेले आहेत की आर्थिक व्यवहाराचं मनी लॉन्ड्रिंगचे गुन्हे देखील प्रलंबित आहेत. बारामतीमध्ये देखील शंभर कोटी रुपयाचा घोटाळा झाला अशा बातम्या प्रसिद्धी माध्यमापुढे येत आहेत. त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या रकमेच्या गोष्टी ते बोलतायत. आमचा हा भाग दुष्काळी आहे आणि दुष्काळी भाग असल्यामुळे एवढ्या मोठी संख्या नाही, पण त्यांनी काही वाटायलाच त्यांना मिळू दिलं नाही आणि चोवीस मध्ये त्यांनी जे पैसे वाटून विजय मिळवला ते यावेळेस जनतेने नाकारलेलं आहे, त्यांना येऊ नाही दिले नाही, पैसेही घेतले नाही. त्याच्यामुळं विरोधकाला कशा पद्धतीनं नामोहरम करायचं याची व्यूहरचनेमध्ये ते अडकलेले आहेत. उद्याचा राष्ट्रवादी काँग्रेस शप पक्षाचा पराजय निश्चित आहे. भारतीय जनता पार्टी आमच्या नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवार निवडून येतील हे निश्चित झालंय, कारण अशी ग्वाही रोहित पवारांनी दिली आहे. पराजय मान्य करत अशा पद्धतीचं वक्तव्य ते करतायत.
राज्यामध्ये अनेक ठिकाणी जे आहेत पैसे वाटताना किंवा शस्त्र देखील काही ठिकाणी मिळाले, उदाहरणार्थ बीडमध्ये मिळाले, कसं बघता या सगळ्या गोष्टी?
मला वाटतं की लोकशाहीमध्ये मतदान आणि निवडणूक प्रक्रिया आणि आपला लोकप्रतिनिधी निवडण्याची ही प्रक्रिया आहे, त्यामुळे लोकशाही सदृढ करण्याची प्रक्रिया आहे. अशा पद्धतीनं वेपन्स घेऊन जाणं, पैशाचा गैरवापर करणं, लोकांवरती दबाव आणणं हे होता कामा नये आणि झालंही नाही पाहिजे. आणि जर होत असेल तर तिथले प्रशासन आणि पोलिसांनी त्याच्यावर योग्य ती कारवाई करणं आवश्यक आहे, ती केली पाहिजे.
अ, अगदी शेवटचा प्रश्न, जामखेडमध्ये जर बघितलं सर्व राज्याचं लक्ष लागलंय, तर किती विश्वास वाटतो?
मला प्रचंड विश्वास आहे की नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आणि नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीची थम्पिंग मेजॉरिटी या नगरपालिकेमध्ये येईल. कारण मी गेल्या अनेक वर्षापासून येथे लोकप्रतिनिधी राहिलो, आता राज्याचा विधान परिषदेचा सभापती म्हणून, आणि कालच माननीय मुख्यमंत्री महोदय देखील आले आणि आमच्या जनतेला, नागरिकाला जामखेडमधल्या शब्द दिला की तुमचे कामं मार्ग लावण्याची जबाबदारी माझी आहे. मला असं वाटतं की एवढं मोठं राज्यातलं हुशार आणि लाडकं आणि विकास पुरुष ज्यावेळेस आपल्या गावामध्ये येतात, असा शब्द देतात आणि जनतेलाही समजतं की काम कोण करू शकतं, आणि त्याच्यामुळे माझाही इथं साधारणतः सारखा टच राहिलेला आहे आणि मी इथला भूमिपुत्र आहे. त्यामुळे बाहेरच्याला मत दिल्यावरती कसं आपले हाल होतात हे गेल्या सहा वर्षातल्या जनतेने पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं माझा शब्द ऐकायचा जामखेडच्या नगरपालिकेतल्या जनतेने ठरवलंय, तसा मुख्यमंत्री महोदयांनी दुजोरा दिलाय आणि आमचे सर्व उमेदवार एज्युकेटेड आहे, क्वालिफाईड आहेत आणि अतिशय चांगले आहेत, परंतु त्यांना बदनाम करायचं ते षडयंत्र यासाठी करतात की त्यांचा उद्याचे पराजय निश्चित आहे आणि भारतीय जनता पार्टीचा विजय हा निश्चित आहे.
अ, हे होते प्राध्यापक राम शिंदे, ज्यांनी आपल्या विजयाचा विश्वास जो आहे तर तो व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन प्रसाद सह सुनील भोंगळे, ABP Majha, Jamkhed, Ahilyanagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.